माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
इथं साठ ते सत्तर घरात पाणी आलेलं आहे आणि ह्या इथल्या घरांचा जोता पाच फूट असून सुद्धा घरामध्ये पाणी आहे. सकाळी सहा वाजल्यापासून आणि आणि आता पाणी चालू होत आहे. आम्ही झोन अधिकाऱ्यांना पण फोन केला. झोन अधिकारी असं म्हणले की आम्ही जे सी बी घेऊन येतो. सात साधारण सात वाजता फोन केला आहे, आता अजूनसुद्धा जे सी बी आलेला नाही. आणि ह्याचा एकमेव हे निष्काळजीपणा solapur महानगरपालिकेचा आहे. त्याचं कारण सांगतो की दरवेळेस महानगरपालिका पावसाळ्याच्या आधी टेंडर काढते आणि टेंडर काढल्यावर जे सी बी येतो, जिथं आपला बार्शी रोड आहे तिथलं एक दहा फुटच स्वच्छ करून जातो, इकडं पुढे येत नाही. इकडं काताडे आणि जे नैसर्गिक नाला आहे तो लहान झालेला आहे, तो एकदा सुद्धा solapur महानगरपालिका उकरत नाही आणि इकडे solapur महानगरपालिकेचे कर्मचारी एकदा सुद्धा येत नाहीत. त्यामुळे हे पाणी सगळ्यांच्या घरात चाललेलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.